आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.
सर्व माझ्या मायबाप जनतेला सांगू इच्छितो की एकोणीस दिवसामध्ये या मतदारसंघाच्या भौगोलिक परिस्थितीची आपण त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि या मतदारसंघातील काय काय प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी येणाऱ्या काळा कालखंडामध्ये निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. मी प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी ही यात्रा मोठा देवीला सुरुवात झाली. नंतर आम्ही भगवानगडावा भगवानगडावर गेलो. आम्ही भगवान बाबांचं दर्शन घेतलं. प्रताप काकांना आम्ही बरोबर होतो. नंतर तसंच शेवगावला, नंतर राहुरी, नगर तालुका, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, नगर शहरातील या ठिकाणी भागामध्ये ही यात्रा गेली. प्रत्येक ठिकाणी देवदेवतांचे दर्शन घेतलं, देवदेवतांचे आशीर्वाद घेतले आणि त्या परिसरातील प्रलंबित प्रश्नाची त्या ठिकाणी माहिती करून घेतलेली आहे. नगर शहरामध्ये ही भूमी ही आनंद ऋषी महाराजांची भूमी. या नगरवासियांना मी एक सांगू इच्छितो, या नगर शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे जी डेव्हलपमेंट होणं आवश्यक होती ती डेव्हलपमेंट आजपर्यंत झालेली नाही. नगर पुन्हा रेल्वे, हा रेल्वे सुद्धा सुरू होणं गरजेचं आहे. एखादं अद्ययावत गार्डन होणं आवश्यक आहे. या ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुद्धा एक सुद्धा शासकीय मेडिकल कॉलेज नाही, कारण ज्यांना पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी निवडून दिलं त्यांनी फक्त मोठमोठ्याला घोषणा केल्या, मोठमोठ्याला गप्पा मारल्या आणि एकही विकासाचं काम पाच वर्षामध्ये केलेलं नाही. आज त्यांनी निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं, पण विकासाचा कुठलाही मुद्दा नाही, फक्त व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे. त्यांनी माझ्यावर काय आरोप केला का समोरच्या उमेदवाराला इंग्रजी बोलता येते का नाही.
मी तुम्हाला एक प्रश्न बोलतो, विचारतो, तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा खासदार पाहिजे?
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.